शतकानुशतकाच्या ज्ञानरूपी अंधारावर विजय मिळवण्यासाठी 4 मे 1875 रोजी कोळेवाडी येथे लोकल बोर्डाची शाळा सुरू झाली. परिसरातील सर्व गावांना शिक्षण देणारी त्या काळची कोळेवाडी येथील एकमेव शाळा. 150 वर्षापूर्वी जेव्हा या शाळेची स्थापना झाली तेव्हा कोळेवाडी गावचे ज्ञानाच्या दीप प्रज्वलनाचा संकल्प केला होता आणि या संकल्पनात एक ऐतिहासिक क्षण होता या शाळेचं उद्घाटन. महाराष्ट्र राज्याचे पहिले मुख्यमंत्री स्वर्गीय यशवंतरावजी चव्हाण यांच्या शुभ हस्ते या शाळेचं उद्घाटन झालं होतं. माजी सहकार मंत्री कैलासवासी विलासराव पाटील उंडाळकर यांच्या आमदार निधीतून प्रार्थना हॉल व इतर खोल्या बांधल्या गेल्या. दानशूर चिखले कुटुंबियांनीही एक खोली बांधून दिली आणि अशा प्रकारे शाळेची टुमदार इमारत उभी राहिली. या शाळेतून अनेक विद्यार्थ्यांनी यशाच्या पायऱ्या चढल्या. कोणी शिक्षक झाले, कोणी अधिकारी झाले, तर कोणी समाजसेवक आणि काही आजही इथे माझ्यासारखे शिक्षक शाळेची सेवा करत आहेत. हेच तर आहे शाळेचं खरं वैभव. शाळा मी ज्ञान मंदिर, शिस्त संस्कार माझं वरदान. शाळा मी ज्ञान मंदिर, शिस्त संस्कार माझं वरदान. 150 वर्षे मी उभी ठाम, घडविते भविष्याचं प्रस्थान, घडविते भविष्याचं प्रस्थान. आज ही शाळा आधुनिक तंत्रज्ञानाने सुसज्ज आहे. 21व्या शतकातील शिक्षणाची गरज ओळखून मॅग्ना ऑटोमोटिव्ह इंडिया कंपनीने आधुनिक संगणक लॅब व इंटरॅक्टिव्ह पॅनेल बोर्ड आपल्या CSR फंडातून शाळेसाठी दिले. त्याचप्रमाणे कोपलँड कंपनीनेही संरक्षण भिंत आणि इंटरॅक्टिव्ह पॅनेल बोर्ड शाळेसाठी दिले. शालेय बचत बँक ही विद्यार्थ्यांमध्ये बचतीची सवय लावण्यासाठी शाळेतून चालवली जाणारी उपक्रमात्मक योजना आहे. विद्यार्थ्यांनी लहान वयातच आर्थिक शिस्त अंगी बाणावी आणि पैशाचं योग्य व्यवस्थापन शिकावे हा या योजनेचा मुख्य उद्देश आहे. आपल्या शाळेत APJ Abdul Kalam tinkering lab आहे. त्याद्वारे विद्यार्थी विविध उपक्रम विज्ञानाचे बनवतात. शाळेत विविध उपक्रम केले जातात. पोवाडा, ग्रंथदिंडी इत्यादी उपक्रमातून विद्यार्थ्यांचा विकास केला जातो. यशाची पताका आपल्या शाळेने रोवली आहे. कुस्तीसारख्या रांगड्या खेळाला चालना देण्यासाठी माननीय रमेशजी देशमुख काका, माजी सभापती, पंचायत समिती कराड यांनी शासकीय फंडातून महाराष्ट्रातील पहिली शासकीय तालीम आपल्या शाळेत बांधून घेतली आहे व इथे विद्यार्थ्यांना कुस्ती प्रशिक्षण.
150 वर्षांची मी साक्षी, शिकविते सेवा प्रेमाची भाषा. 150 वर्षांची मी साक्षी, शिकविते सेवा प्रेमाची भाषा. भविष्यातही ठाम राहीन मी, शिकवण देणारी आदर्श शाळा, शिकवण देणारी आदर्श शाळा. माझी शाळा जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कोळेवाडी तथा भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आदर्श शाळा कोळेवाडी हे नाव घेताच गर्वाने छाती फुगते, कारण ही शाळा फक्त ज्ञान देत नाही तर ती जीवन शिकविते. ही शाळा फक्त ज्ञान देत नाही तर जीवन शिकविते. यशवंतरावांचे शुभहस्त लाभले, शाळेचे दैवत होऊन गेले. यशवंतरावांचे शुभहस्त लाभले, शाळेचे दैवत होऊन गेले. कोळेवाडीच्या कुशीत फुलले, शैक्षणिक स्वप्न इथे उमगले. ज्ञानमंदिराचा हा तेजस्वी इतिहास, 150 वर्षांचा अभिमानास्पद प्रवास, 150 वर्षांचा अभिमानास्पद प्रवास. धन्यवाद.